राम राम मंडळी, माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल बैलगाडी बैल एवढे सजवले, नेमकी भानगड काय बुवा? तर मित्रांनो आणि माझ्या भावांनो, आज माळोबा बिरोबाची यात्रा आहे आणि ह्याच यात्रेनिमित्त माळोबा बिरोबाची पालखी निघणार आहे. तर तुम्ही या उत्सवाचा आनंद घ्या, पालखीमधल्या माळोबा बिरोबाचं दर्शन घ्या. विलास भाऊ बघत हे जे हातात घेऊन वाजू राहिला ना, याला काय म्हणतात कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. भावानो, पालखीची काठी हातात घेऊन नाचणं म्हणजे एवढं सोपं नाहीये. अरे चला चला, पालखी बाहेर आणली. मग काय, मी पालखीचे तिथं उभे असलेल्या महिलांचे फुटेज घेऊन टाकले, त्याच्यामुळे समजेल ना पालखीला कोण कोण आलं होतं. मी तिथं देवाची काठी नाचणाऱ्याचे फुटेज घेतच होतो, तेवढ्यात माझी नजर गुलाबभाऊ बांगरेकडे गेली. मी म्हणलो, गुलाबभाऊ खाली काय पाहते? बरं का भावानो, तिथं लंगर ठोकायचं काम चाललं होतं. बिचारा ते पोरग जीव काढू काढू लंगर ठोकीत होतं. अरे चला चला, देव पालखीत आले. दोस्तांना दर्शन घेऊन टाका. आता तुम्ही ना गाय नका करू, पाच मिनिटात पालखी निघाल. दोस्तांनो, तुम्ही कुठे जाऊ नका बरं का, तुम्हाला ना पालखीचा आनंद घेता येणार नाही. देवाची पालखी म्हणले लोक भरपूर येते, लोक वाट पाहत उभे होते का पालखी कधी निघाल. टोपीवाला शरद भाऊ गरकळ माझ्याकडे पाहून हसायला लागला. आयला मी म्हणलो, आज काय मी वेगळा दिसतो काय? हा आमचा सानप दादा, हे जेवढे एवढे सानप आहे ना त्यांचा पालखी न्यायला मान राव. चला तर मित्रांनो, पालखी निघाली, आपण पण पालखी सोबत जाऊया. आता पालखी या गल्लीतून पुढच्या गल्लीतून पुढे जाईल. दोस्तांनो, तुम्ही माझ्या मागे राहा बरं का, नाही तर तुम्ही रस्ता बिस्ता चुकशाल. माझ्या मागे चालता चालता पालखी सोहळ्याचा आनंद घ्या. पालखी प्रत्येक घराजवळ आल्यानंतर महिला माळोबा बिरोबाची पूजा करतात आणि दर्शन घेतात. पार्ट टू पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.